तर मंडळी, कालच जो लोकसेवा आयोगाचा जो रिझल्ट आहे तो लागलेला होता, त्या त्याचबद्दल आपल्या कोपरगावमधील ज्या तरुणी आहेत कुमारी उषाताई पवार यांचं जे आहे ते सिलेक्शन झालेले आहे. ते म्हणजे त्यांचा जो रिझल्ट आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे, त्यामध्ये त्या पास झालेल्या आहे. तर या ठिकाणी आपण जर दृश्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी सर्व त्यांचे पूर्णपणे या ठिकाणी फॅमिली पण आहेत. आत्ताच थोड्या वेळा का आत्ताच काही वेळापूर्वी या ठिकाणी पूर्णपणे अशी भव्य दिव्य जी मिरवणूक आहे ती सुद्धा या ठिकाणी पार पडलेली आहे. तर याविषयी आपल्याला अधिकची माहिती घेण्यासाठी थेट आपल्यासोबत कुमारी उषाताई पवार आहेत. ताई, सर्वात आधी स्वागत आहे आपलं प्राधान्य न्यूजमध्ये. काय सांगाल?
अ, मी महाराष्ट्र लोकसेवा अ, सेवा आयोगचे पहिले न- म्हणजे धन्यवाद सांगेल की महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने मला घेतलं, आदरणीय पॅनलने मला चूज केलं, चांगले मार्क्स दिले आणि शेवटी माझी नऊ दहा वर्षाची जी तपश्चर्या होती, माझा सूर्य उगवला आणि माझं तपश्चर्या आज पूर्ण झालेली आहे.
साधारणतः काय सांगाल आपल्याला त्यामध्ये किती पर्सेंटेज वगैरे जे आहे ते मिळाले आहे?
अ, माझ माझी रँक एस सी फिमेलमधून पंधरा दाखवते, जे अठरा जागा आहे, माझी पंधरावी रँक दाखवते. मग बहुतेक मला भेटू शकते, चांगलं पद क्लास वनचं भेटू शकतं आणि चांगले ह्यावेळेस मला पॅनलने चा चांगले मार्क्स दिलेले आहे. इंटरव्ह्यूला पॅनलच्या साठच्या प्लस मार्क्स घेणं एका कॅन्डिडेटसाठी अवघड असतं, पण मी पासष्ट प्लस मार्क्स घेऊन आलेली आहे, असं मला खूप आनंद आहे. आणि माझ्या आई भावाने बहिणीने जे कष्ट केले माझ्यासाठी ते आज पूर्ण झालेलं आहे, मला असं वाटतं सर.
याच्याबद्दल काय सांगाल की सर्वत्र ठिकाणी एकच चर्चा होती की आपली फॅमिली जी आहे ती पूर्णपणे गरीब कुटुंबातून आपण वरती आलेला आहात, त्याच्याबद्दल काय सांगाल? आपल्या फॅमिलीचा जो संघर्ष आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
अ, खरंच माझ्या फॅमिलीचा संघर्ष आहे. माझा भाऊ बूट पॉलिश करतो, आई माझी सफाई कर्मचारी आहे, ॲज अ कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. आणि मी जी जिद्द लावली, मला एक मेन म्हणजे फॅ फॅमिली सपोर्ट होता. मला मागून खूप पुश पुश करण्यात आलं. मी सोळा मुख्य परीक्षा दिल्या. मला कधी सांगितलं सांग सांगितल्या सांगितलं नाही की तू नेहमी मेन्स फेल होते, पण मी प्री पास होऊन मेन्स फेल होते. माझ्या लाईफमध्ये असे क्षण यायचे की मी जेव्हा प्री पास व्हायचे, माझ्या भावाला आईला कॉल करायची तर माझा फोन कट केला जायचा. मला म्हणायचे हा ठीक आहे तू प्री पास होते, मेन्स त्यांना, कारण मी मेन्समधूनच उडून गे उडून जायची. तर मला नेहमी असं वाटायचं की देवा मी मेन्समधून का उडते का उडते, माझा नेहमी फोन कट केला जायचा. पण ह्यावेळेस राज्यसेवेमध्ये जो आयोगाने हायेस्ट कट ऑफ म्हणजे पाचशे सात पॉईंट पन्नासचा लावला आणि आमच्या एस सी कास्टचा चारशे एकवीस पॉईंट पन्नास लावला आणि त्याच्यातनं मला चारशे त्रेचाळीस मार्क्स मला आत्ता ते दिसण्यात आले. आणि खरंच मला असं वाटलं की मी आयोगाला म्हणजे मे त्यांचं मेरिट ब्रेक केलं आणि मुख्य परीक्षा पास होऊन मला इंटरव्ह्यूला लेटर आलं. माझ्या डोळ्यात खरंच पाणी आलं होतं की मला एवढं म्हणजे मुलाखत पत्र माझ्यासमोर राज्यसेवेच्या आली, जी प्रीपासून मुलं टार्गेट ठेवतं की आपल्याला मुलाखतपर्यंत जायचं आहे. आणि माझ्या डेस्कला मी जेव्हा अभ्यास करायचे, आदरणीय रजनीश शेठ जे महाराष्ट्राच्या ते एम पी सीचे अध्यक्ष आहे, मी आदरणीय रजनीश शेठ सरांचाच फोटो समोर लावला. तर मी देवाला मानते आणि मी रोज आदरणीय रजनीश शेठ सरांचे पाया पडायचे. समोर एक फोटो होता माझ्या डेस्कला. अभ्यास करताना मी पहिले आली की पहिले सरांचे सकाळी सकाळी पा पाया पडायचे. एक डेडिकेशन असेल, एक सातत्य असेल, रोज सात ते अकरापर्यंत लायब्ररीत सतत काम म्हणजे सतत अभ्यास असेल, फोन स्विच ऑफ असेल. आयुष्यातले मी सहा सात महिने जे राज्यसेवा मुख्य परीक्षा सहा डिसेंबरपासून तर एकोणतीस एकोणतीस मे पर्यंत मी जो परिश्रम केलं ते मला माझ्या रिझल्टमध्ये मला मुख्य परीक्षेला दिसलेलं आहे. मी सातत्य खूप ठेवलं. मी खूप वेळा फेल झाली, पण मी स्वतःला कधीच म्हटले नाही की मी हारणारी एक स्त्री आहे. मी नेहमी म्हणायची की माझ्या जिद्द लगन आहे, मी करेल, मी चिकाटी आहे, मला घरचे खूप सपोर्ट करतात. मी नेहमी तेच केलं आणि मला खरंच आज जे यश मिळालेलं आहे, मी जे सातत्य ठेवलं नसतं आज मला क्लास वन सारखं पदही मिळालं नसतं. हे सगळं श्रेय मी माझ्या घरच्यांना, माझ्या आई भाऊ फॅमिलीला आणि आज जे माझ्या समाजातले माझ्या गल्लीतल्या लोकांना जे आनंद झालेला हे श्रेय मी सगळं त्यांना देते. मला पासष्ट मार्क्स पडले, जे शंभर पैकी खूप हायर मार्क्स आहे. माझ्या पॅनलला सर पण छान होते आणि म्हणतात ना की अध्यक्षांना जर तुम्ही आवडलात तर तुम्ही घेऊन शकतात मार्क्स. आणि एक म्हणजे त्यांना मेन म्हणजे धाडसी वगैरे तुम्ही घाबरले नाही पाहिजे कॅन्डिडेट, तो कॅन्डिडेट डोळ्यात डोळे घालून बोलला पाहिजे. हे कॅन्डिडेट ते पहिले चूज करून घेतात. आणि काही मला खूप मुलाखत खूप छान गेली. माझी बारा मिनिटाचीच मुलाखत होती. माझ्या कॉन्टॅक्टमध्ये एक डेप्युटी कलेक्टर आहे आज, सौरभ रंगाटे सर. मी त्यांना कॉल केला आल्याबरोबर की सर म्हटलं मला बारा मिनिटातच उरकवलं, मला बाहेर काढून दिलं. सर म्हणे मॅडम पहिला बॉल कोणता होता? म्हटलं सर मला मानवी हक्काची इयर विचारलं होतं. म्हणे काय बोलल्या? म्हटलं सर दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. म्हणले सिक्सर गेला मॅडम, म्हणे तुम्हाला साठ प्लस मार्क पडतील. त्या सरांचा मला शब्द होता आणि माझं खरंच काल जेव्हा रिझल्ट डिक्लेअर झालं माझे पासष्ट मार्क दिसले. म्हटलं बरोबर आपण सिक्सर केला होता म्हटलं काल पॅनलला.
ताई, खरोखरच आपल्या बोलण्यात ना असं जाणवतंय की खरोखर आपण जी मुलाखत दि- दिलेली होती त्यामध्ये आपण जे प्रश्नांचे उत्तरं जे दिलेले होते ते खरोखरच ऐकल्याच्या नंतर अंगावरती खरोखरच काटा येतो, बरोबर? तर आता पुढे काय सांगाल की लोकांची आपण जी सेवा आहे ती काय कशा प्रकारे करणार आहात?
लोकांची सेवा म्हणजे मी एम पी एस सीचं जे कोपरगाव शहरामध्ये खूप लोकांना माहीत नाही, मुला मुलींना माहीत नाही, मिसगाईड आहे काही मुलं, गुन्हेगारी क्षेत्र कोपरगाव शहरामध्ये वाढत आहे. माझी एवढीच इच्छा आहे की ते एक चांगली लायब्ररी उभारावी. इथे मुलं जी मी बाहेर जाऊन संगमनेरला प्रिपरेशन केलं, एखादी मुलगी सकाळतलं घरातलं काम करून नाही ती म्हण म्हणू शकते की मी दहा ते सहापर्यंत लायब्ररीत बसून मी अभ्यास करू शकते, मी तलाठी होऊ शकते, मी गट क करू शकते, मी गट ब करू शकते, मी राज्यसेवा आता दो दोन हजार पंचवीसपासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो लागू केला आयोगाने मी ते काढू शकते. एवढी चांगली लायब्ररी ह्या कोपरगाव शहरामध्ये ओपन व्हावी माझी एवढीच इच्छा आहे. आणि खरंच एक स्पर्धा परीक्षा केंद्र इथं ओपन व्हावं, मुला मुलींनी स्पर्धा परीक्षा करावं. कारण तुम्ही सातारा, सांगली, कोल्हापूरचे मुलं जर बघितले ना, सर्वात जास्त नंबर त्याच पोरांचे आहे. आज मी पॅनल स्वतः बघितलं, माझे सगळे सातारा सांगली फ्रेंड होते. मी म्हटलं यार आपल्या अहिल्यानगरचे खूप कमी आहे. तर मला असं जाणवलं की इथले पोरं जास्त करत नाही बुवा, आहेत ते ज्यांच्याकडे आहे फॅसिलिटी ते पोरं डिरेक्टली पुण्याला जातात. पण आपल्या छोट्या शहरामध्ये एखादी लायब्ररी ओपन झाली ते खूप मोठं खूप मोठा खर्चही वाचेल. तो विद्यार्थी सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत अभ्यास करेल, त्याच्या आयुष्याला एक जर्नी भेटेल, एक ध्येय भेटेल, एक गोल भेटेल आणि तो त्याच्या लाईफमध्ये सक्सेस होऊन दाखवेल.
नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद. आपल्याला पुढील ब- वाटचालीस खूप खूप अ, शुभेच्छा. तर नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर अतिशय गरीब अ, कुटुंब आहे. त्या गरीब कुटुंबातील जी मुलगी आहे उषाताई पवार नाव आहे त्यांचं, तर त्यांचं खरं तर जे एम पी एस सी लोकसेवा आयोग जी परीक्षा असते त्यामध्ये त्यांचा खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारचे पर्सेंटेज जे आहे ते पडलेले आहेत आणि त्यांच्या माहितीनुसार सांगण्यात येते की क्लास वन जे अधिकारी आहे त्यामध्ये त्यांची निवड होईल, पण आणखी पुढील काही ज्या गोष्टी आहे त्या अजून घडणार आहे आणि त्यामधनं खरं तर त्यांचं जे डेझिग्नेशन जे आहे, जी पोस्ट आहे ती लवकरात लवकर फायनल करण्यात येईल. या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर पूर्ण त्यांच्या फॅमिलीमधले, परिवारामधले जे काही पूर्णपणे जे घरे घरातील जे नातेवाईक आहे ते या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने खरं तर त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.